नमस्कार. कधीकधी असं होतं ना की एखादी गोष्ट खरी वाटतच नाही, ती गरजेपेक्षा जास्तच चांगली वाटते. पण मग हे ओळखायचं कसं? आज आपण जातक कथांमधली अशीच एक जबरदस्त गोष्ट पाहणार आहोत, जी आपल्याला शब्दांच्या पलीकडे बघायला शिकवते आणि कृती आणि शब्दांमधला फरक कसा ओळखायचा हे समजावते. हाच तर तो महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? आपल्या आजूबाजूला इतक्या आकर्षक गोष्टी मांडल्या जातात, ऑफर्स दिल्या जातात, पण त्यातलं खरं काय आणि खोटं काय हे ओळखायचं कसं? आजची जी कथा आहे ती आपल्याला ह्याच कौशल्याबद्दल सांगणार आहे. चला तर मग थेट जाऊया प्राचीन श्रावस्ती नगरीत. तिथे काही मद्यपी आहेत आणि त्यांची एक मोठी अडचण झाली आहे. त्यांना प्यायची इच्छा तर खूप आहे, पण खिशात दमडी नाही. आता ह्या आर्थिक संकटातून मार्ग काढण्यासाठी त्यांच्यातलाच एक जण एक कपटी योजना बनवतो. आणि त्यांचं लक्ष कोण असतं? तर शहरातला एक भला पण खूप श्रीमंत माणूस. त्यांचं लक्ष होते अनाथपिंडिक. ते नुसते श्रीमंत नव्हते, तर त्यांना महाकोषाध्यक्ष म्हणून ओळखलं जायचं. एक मोठे निष्ठावंत उपासक होते, ज्यांनी मोक्षप्राप्ती केली होती. आणि त्यांची एक खास सवय होती. राजाला भेटायला जाताना ते नेहमी आपले सगळ्यात भारी कपडे आणि दागिने घालायचे. आणि नेमकं हेच त्या गुंडांच्या नजरेत आलं. त्यांची योजना तशी एकदम साधी होती, पण तेवढीच खतरनाक. तीन सोप्या पायऱ्या. एक, दारूत गुंगीचं औषध मिसळायचं. दोन, अनाथ पिंडिक जवळून जाताना त्यांना थांबवून आपल्या दुकानात बोलवायचं. आणि तिसरं, ते बेशुद्ध झाले की त्यांचे अंगठे, कपडे, जे काही आहे ते सगळं चोरायचं. अगदी सरळसोट प्लॅन. तर मग प्लॅन तर ठरला. आता वेळ होती ॲक्शनची. त्या गुंडांनी आपलं दुकान थाटलं आणि आपल्या सावजाची म्हणजे अनाथपिंडिकांची वाट बघायला सुरुवात केली. आणि तो क्षण आलाच. अनाथपिंडिक राजाच्या दरबारातून परत येत होते आणि बरोबर त्याच वेळी त्या गुंडांनी त्यांना अडवलं. म्हणाले, अहो महाकोषाध्यक्ष, जरा थांबा. आमच्याकडे एक असं दुर्मिळ मद्य आहे ना की जाण्याआधी तुम्ही त्याची चव घेतलीच पाहिजे. आता बघा, अनाथपिंडिकांसमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला. एक श्रद्धावान व्यक्ती म्हणून मद्यपान करणं तर शक्यच नव्हतं, पण नुसतं निघून जाण्यापेक्षा या लबाड लोकांचा पर्दाफाश करायलाच हवा असा त्यांनी निश्चय केला. आणि इथेच अनाथपिंडिकांची हुशारी कामी आली. त्यांच्या नजरेतून एक गोष्ट सुटली नाही. हे लोक इतक्या प्रेमाने, आग्रहाने हे दुर्मिळ मद्य प्या म्हणत होते, पण गंमत म्हणजे त्यांच्यापैकी एकानेही स्वतःच्या ओठांना त्याचा एक थेंबही लावला नव्हता. म्हणजे बोलणं एक आणि वागणं दुसरं. इथेच त्यांचा खोटेपणा उघड झाला. बस, अनाथपिंडिकांनी त्यांचा डाव ओळखला आणि त्यांना सरळ जाब विचारला. आपलं बिंग फुटलंय हे कळताच त्या टोळक्याने तिथून धूम ठोकली. पुढे अनाथपिंडिकांनी ही सगळी घटना भगवान बुद्धांना सांगितली.
तेव्हा बुद्ध हसले आणि म्हणाले की असा फसवणुकीचा प्रयत्न काही पहिल्यांदाच झालेला नाहीये. बुद्ध म्हणाले, गृहस्था, यावेळी या लोकांनी तुला फसवण्याचा प्रयत्न केला, पण खूप पूर्वी त्या काळातल्या सज्जन आणि ज्ञानी लोकांनाही त्यांनी असंच फसवण्याचा प्रयत्न केला होता. आणि बुद्धांच्या या शब्दांनी आपण एका कथेतून दुसऱ्या कथेत वेळेत मागे जातो, थेट बनारसला.
तर आता आपण आलो आहोत प्राचीन बनारसमध्ये. इथे शहराचे कोषाध्यक्ष कोण होते तर बोधिसत्व.
आता बोधिसत्व म्हणजे काय? तर सोप्या भाषेत बुद्ध बनण्याच्या मार्गावर असलेली कोणतीही व्यक्ती. आणि या कथेतले हे जे पात्र आहे ते म्हणजे स्वतः गौतम बुद्ध, त्यांच्या एका पूर्वीच्या जन्मातले रूप.
आणि आश्चर्य म्हणजे इथेही तेच गुंड, तीच कपटी योजना, फक्त काळ वेगळा आहे. ते आता बोधिसत्वांना फसवण्याचा प्रयत्न करत आहेत.
पण यावेळी कोषाध्यक्षांनी म्हणजे बोधिसत्वांनी थोडी वेगळी युक्ती वापरली. सकाळी त्या टोळक्यानं त्यांना बोलावलं. त्यांनी नम्रपणे नकार दिला. म्हणाले की आधी राजाला भेटून येतो, परत येताना बघू. आणि मग दुपारी परत येताना त्यांनी काय पाहिलं? ते मद्याचे प्याले सकाळपासून जसेच्या तसे भरलेले होते, कोणीही त्याला हात लावलेला नव्हता. झालं, त्यांचा संशय खरा ठरला.
आणि मग कोषाध्यक्षांनी अगदी काव्यात्मक शब्दात त्यांचा डाव उधळून लावला. ते म्हणाले, काय, ज्या दुर्मिळ पेयाची तुम्ही इतकी स्तुती करताय ते तुम्ही स्वतःच चाखत नाहीये? अहो, हाच तर पुरावा आहे की इथे काहीतरी काळंबेरं आहे, हे प्रामाणिक मद्य नाहीच.
तर आता बघा, या दोन वेगवेगळ्या काळातल्या पण सारख्याच घटना आहेत. आता त्या एकत्र कशा येतात आणि त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं ते पाहूया. बुद्धांनी मग या दोन्ही कथांची पात्र जुळवून दाखवली. भूतकाळात बनारसमधलं जे गुंडांचं टोळकं होतं तेच आज श्रावस्तीमध्ये होतं आणि त्या काळातले जे ज्ञानी कोषाध्यक्ष होते ते ह्या काळातल्या सज्जन गृहस्थांसारखेच होते.
आणि मग बुद्ध अंतिम आणि सगळ्यात मोठा खुलासा करतात, ज्यामुळे ही गोष्ट एका वेगळ्याच उंचीवर पोहोचते. ते म्हणतात, आजचे हे लबाड लोक ते त्या काळातलेच लबाड लोक होते आणि त्या काळातला बनारसचा कोषाध्यक्ष दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतः होतो. बघा, या एका वाक्याने संपूर्ण कथेला कसा पूर्णविराम मिळतो.
तर मग ह्या सगळ्यातून शिकण्यासारखा मुद्दा काय आहे? अगदी सोपा आहे. खरा स्वभाव, खरा हेतू हा शब्दांमधून नाही तर कृतीतून दिसतो. दोन्ही वेळेला त्या ज्ञानी व्यक्तींनी काय केलं? त्यांनी फक्त बोलण्यावर विश्वास ठेवला नाही तर वागण्याकडे लक्ष दिलं. आणि हीच तर ज्ञानाची खरी परीक्षा आहे. आता विचार करा, हजारो वर्षांपूर्वीची ही शिकवण आजच्या काळात किती किती जास्त लागू होते नाही का? आपल्या आजूबाजूला बघा, जाहिराती, आश्वासनं, सगळीकडे शब्दांचाच खेळ आहे. पण ही कथा आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट आठवण करून देते, ती म्हणजे खरं सत्य हे शब्दांमध्ये नाही तर कृतीमध्ये दडलेलं असतं. ज्ञानाची हीच कसोटी आज आपल्याला कुठे कुठे वापरता येईल हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.